नमस्कार शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालनासाठी सरकार देत आहे तब्बल दहा लाख रुपयांचे अनुदान. शेतीसोबतच उत्पादनाचा नवा मार्ग शोधण्यासाठी कुक्कुटपालन हा एक उत्तम पर्याय ठरला आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आणि उद्योगासाठी या व्यवसायात प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने एक खास योजना आणली आहे, राष्ट्रीय पशुपालन अभियान. या योजनेअंतर्गत कुक्कुटपालनासाठी प्रकल्पासाठी तब्बल पन्नास पर्सेंट अनुदान दिले जातील. समजा तुमच्या प्रकल्पाचा एकूण खर्च वीस लाख असेल रुपये तर तुम्हाला दहा लाख रुपयांचा मदत मिळू शकतील. जर खर्च पन्नास लाख गेला तर पंचवीस लाखपर्यंत अनुदान मिळू. या योजनेचा लाभ घेऊन तुमच्या कुक्कुटपालनाचा व्यवसाय कसा सुरू करण्यासाठी याबद्दलची विस्तार माहिती आपण पाहणारच आहोत. योजना फक्त आर्थिक मदतीपुरतीच मर्यादित नाही, तर ती ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारी महत्त्वाकांक्षी योजना आहे. आर्थिक मदत, प्रकल्पाचा एकूण खर्च पन्नास पर्सेंट अनुदान मिळतील. तुमचे आर्थिक भारी कमी होते. रोजगार निर्मिती, नवीन व्यवसाय सुरू झाल्यामुळे आर्थिक पातळीवर रोजगार संधी वाढते. कुक्कुटपालन क्षेत्रात आधुनिक तंत्राचा आणि नव्या प्रयोग करण्यासाठी प्रोत्साहन मिळते मिळते. व्यवसाय वाढ. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: कुक्कुटपालनाचा अनुभव किंवा या संदर्भात प्रशिक्षण घेतलेले असणे आवश्यक आहे. प्रकल्पासाठी स्वतःची किंवा भाड्याने घेतलेली जमीन असावी. प्रकल्पासाठी बँकेकडून कर्ज मंजूर झालेले असावे किंवा तुमच्याकडे स्वतःची गुणव गुंतवणूक असावी. सर्व आवश्यक कागदपत्रे, ई के वाय सी उपलब्ध असणे संबंधित राहील. अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: Aadhaar card, PAN card, bank passbook, प्रकल्प हवाला, प्रशिक्षण प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा.